मराठवाड्याच्या छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील फर्दापूर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या मानसिक त्रासाला कंटाळून पोलीस कर्मचारी हिवाळे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबाकडून करण्यात आला आहे. असं निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आलं असून सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत मोरे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी कुटुंबाच्या वतीनं करण्यात आली आहे.
आत्महत्या करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्नी, नातेवाईक यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे यांच्याकडे कुटुंबाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे यांना अटक करून त्यांच्यावर तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी केली आहे.
फर्दापूर पोलीस स्टेशनचे जे API Bharat More यांनी त्यांच्या कर्मचारी सतीश हिवाळे यांना खूप टॉर्चर केलं आणि त्याच्या टॉर्चरमुळे आणि पैशाच्या काही मागणीमुळे त्यांनी सुसाईड केलं. ते सुसाईड नसून एक प्रकारची हत्या आहे. मला माझ्या मुलीला, माझ्या छोट्याशा मुलीला न्याय पाहिजे. जे टॉर्चर त्यांनी माझ्या नवऱ्याला केलं, त्या त्या टॉर्चरमधून त्यांनी आत्महत्या केली. त्या आत्महत्या नसून एका प्रकारची हत्या आहे. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आणि मी सगळ्यांना निवेदन करते की त्या API मोरेला सस्पेंड करून काजल जेवढी लवकर होईल तेवढी कारवाई करा आणि आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे हे करा, न्याय मिळवून द्या.
सर, माझ्या भाषेला, माझ्या भाषेचे पती सतीश हिवाळे यांच्यावर जे API More यांनी टॉर्चर करून त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले, त्या संबंधित मोरे व त्यांचे जे काही सहकारी असतील त्या सर्वांना तात्काळ निलंबित करून माझ्या भाषेला व माझ्या भातजावयाला तात्काळ निर्णय द्यावा.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.